आता तुमचा शेतकरी संघ आहे, आयुष्यभर शेतकऱ्यांना पारंपरिक शेती करायला लावली. म्हणजे आपल्याकडे आंब्याच्या बागा लावा, काजू लावा, चिकू लावा, त्याच्यासाठी सबसिडी, म्हणजे शेतकरी मातीत जाईल अशा दृष्टीने शासनाच्या योजना आल्या. म्हणजे आपल्याकडे फार आंब्याचं पीक घेणारा माणूस, आणि कोकणामध्ये सांगितलं जातं की तिकडं आपण हापूस आंब्याची रोपं आणतो, जेवढी रोपं सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नाही आहेत, गुणिले हजार पट रोपं आपल्या ठाणे जिल्ह्यातनं पालघर जिल्ह्यात आले.
बरोबर.
पण तरी पण आपण ती शेती चांगल्या प्रकारे करू शकलो नाही.
नाही.
त्याच्या मागची कारणं अनेक आहेत. कारण आपण आंबा आत्ता लावतो आणि वर्षभर त्या आंब्याकडे वाट बघत बसतो, त्याला मोहर येतो, मोहर आला की पाऊस येतो, जऊल येतोय, काय ना काय होतं, मोहर खडला, पुन्हा आंबे आले की भैया येतो, भैया आपल्याकडनं घेतो 5 रुपयांनी, विकतो 25 रुपयांनी.
बरोबर. हं, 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 हं. बरोबर.
आपण जी लागवड करतो त्यामध्ये भैया श्रीमंत करतो, आपण श्रीमंत नाही होत. आणि ते झाड वर्षभर अडवून ठेवतं आपली जागा.
हं.
म्हणजे ज्याच्या आंब्याच्या बागा आहेत त्यांना माहित असेल की माझ्या आंब्याची बागायत आहे, पण त्याच्यामध्ये हे किती आहे उत्पन्न, तर झिरो, काहीच उत्पन्न नाही. आम्ही त्याला फाटा दिला. आम्ही काय केलं, आता हा शेगट, आता ही छाटणी केलेली आहे आपण गेल्या 3 वर्षापासून मी याचं उत्पन्न घेतोय.
बरोबर.
आता आम्ही छाटणी केली, पण शेगटाचं पीक घेताना त्याच्यामध्ये आम्ही मोगरा लावलाय, आंतरपीक.
बरोबर. आंतरपीक म्हणून. अच्छा. हं.
म्हणजे शेगट आता मला उत्पन्न देत नाही, पण मला मोगरा देतो.
बरोबर.
माझ्याकडनं मोगरा रोज सकाळी मार्केटमध्ये जातोय आणि सकाळी रोज तो दादरला आम्ही पोचता करतोय, तिथे त्याची विक्री होते. म्हणजे तुम्हाला याच्यातून पैसे नाही मिळते, याच्यातून मिळते. शेतकऱ्यांनी म्हणजे तुम्हाला जर शेतकऱ्यांना जागृत करायचं त्यांना एवढंच सांगायचं की आपल्याला रोज पैसा आला पाहिजे.
बरोबर. रोज डेली.
वर्षातून एकदा पैसा जर आपल्याकडे आला, म्हणजे भात आपण विकलं, पैसा आला का आपण पहिल्यांदा उधाऱ्या भरतो, सोसायटी भरतो, सावकार जे घेतले असते करतो, किराणा दुकान ज्याच्या कोणाच्याकडून उसने पैसे घेतलेले ते भरतो ना, आपण पुन्हा नील होतो. ह्या शेतीमध्ये कसं असतंय, फुल शेती असेल, अगदी शेकटाच्या शेंगा आपण विकतो, ह्या रोज विकतो, रोज मार्केटमध्ये जातात आणि तुमच्या हातामध्ये रोज पैसा खेळतो. म्हणजे रोज 1000-5000 रुपये तर तुमच्या हातामध्ये आले, म्हणजे माझा 1000-5000चं गणितच नाही. म्हणजे तुम्हाला इथे मोठी झाडं आहेत म्हणून तुम्हाला तेवढे दिसतील, पण माझं म्हणणं 500 रुपये जर रोज आपल्या शेतकऱ्याच्या घरामध्ये आले तर महिन्याला 15,000 आपल्या घरातली बाई कमावते, 15,000 आपलं घर चालतंय.
बरोबर. 15,000 आले.
पण आपण आपले शेतं तशीच ओसाड पडलेली आहेत, त्या शेतांवर आपण काय करायला तयार नाही. आणि शासन काय सांगते, चिकू लावा, काजू लावा, ते लावा, त्याच्यामध्ये कोणाचाही फायदा झालेला नाही.
हं.
म्हणजे तुम्ही इथे बघितलं असेल, आम्ही पण ते लावलेलं नाही अशातला भाग नाही. तर इथे थोडंसं आपण इथे बघूयात की इथे बघितलं तर फणसाचं झाड आहे.
बरोबर.
तुम्ही फणसाची झाडं लावा, ती खाण्यापुरती लावा, म्हणजे आपल्याला लावण्यापुरती. दुसरं इथे जे झाडं आहे ते आहे अगदी नारळ लावलेले आहेत. तर पूर्ण कंपाऊंडला आणि आजूबाजूला आपण ते नारळ लावले.
नारळ लावलेले आहेत, इथे फणसाचं झाड आहे, मध्ये सगळीच झाड आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोसबाडला होतो. तुम्ही कोसबाडच्या आहात, मी कोसबाडला कृषी कोर्स 2 वर्षाचा केला आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे काही शिकलो त्याच्यामधून हे सगळं उभारलंय. त्याच्यामध्ये कोसबाड परिसरामध्ये आम्ही जेव्हा होतो कृषीला, तर शिंदीची झाडं भरपूर होती आणि शिंदीची जी निरा निघायची ती आम्हाला तिथे विकायला रेल्वे स्टेशनवर पाठवायची.
शिंदे. बरोबर. रेल्वे स्टेशनला.
म्हणजे डहाणूच्या रेल्वे स्टेशनला आम्ही ती निरा, त्या निराचा भाव जो होता तो प्रचंड होता.
डहाणू.
आम्ही जर इकडे आल्यानंतर बघितलं तर आमच्या अख्ख्या हायवेला निराची दुकान आहे
हम्म. <laughs>
आणि ती सगळी डुप्लिकेट निरा मिळते. ओरिजिनल निरा कुठे मिळते? मग ते आम्ही पुन्हा कोसबाडला तुमच्या भागामध्ये आलो तर तिकडे निरा मिळते किंवा तिथे शिंदीची झाडं आहेत. मी आता माझ्या फॉर्ममध्ये 1000 शिंदीची झाडं लावली आहेत, म्हणजे कोणीच प्रयोग करत नाही.
बरोबर.
ही शिंदीची झाडं जी आहेत यांना खत लागत नाही, यांना औषध लागत नाही, ती मरत नाही, फक्त त्यांची वाढ जी आहे ती जरा उशिरा होते.
बरोबर. हो.
मग आपल्याला पण घाई नाही आहे. सध्या मी मोगराच्यामध्ये आंतरपीक घेतलंय.
बरोबर.
मोगरा माझा उत्पन्न देतोय, मला शेगट उत्पन्न देतोय. त्याच्यामध्ये म्हणजे हे जे झाड आहे 10 वर्षांनी किंवा 5 वर्षांनी मला हे झाड उत्पन्न देणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी पुढचं नियोजन केलं पाहिजे.
बरोबर.
हे झाड जे आहे शिंदीचं झाड असं आहे की पुढची 100 वर्ष ते असंच टिकून राहतं, तुम्हाला ताडी देत राहतं. सकाळी काढलं तुम्ही निरा देत राहतात. ओरिजिनल ताडी म्हणजे हा झाडाचा रस हा विकणारी डहाणूमध्ये अनेक लोक आहेत.
हम्म.
आता डहाणूच्या ताडीचे पट्टे आपण जर बघितले सगळे डुप्लिकेट ताडी वाटतात. म्हणजे 10 लिटर ताडी करायची म्हणजे 100 लिटर करायची.
हम्म.
आपण जर ती ओरिजिनल विकली किंवा ओरिजिनल निरा आपण जर सकाळी ज्या हायवेला सगळ्या ज्या गाड्या आहेत त्यांना दिल्या तर तुम्हाला चांगला नफा आहे.
बरोबर.
पण शिंदीची लागवड किती लोकांनी केली आहे? ती जुनी डहाणूमध्ये शिंदीची झाडं आहेत, त्याच्या पलीकडे शिंदीची शेती कोणी केलेली नाही,
नाही नाही, नॅचरली आहेत तीच आहेत.
नॅचरली आहेत ती आहेत. मग प्रत्येक शेतकऱ्याने जर ठरवलं की आपल्या बांधावर शिंदीची झाडं 5-50 लावायची, तुम्ही 50 झाडं लावा, तुम्हाला ते झाड उपाशी राहू देणार नाही.
नॅचरली आहेत तीच आहेत. हम्म.
म्हणजे कोसबाड म्हणून आम्ही हे शिकलोय. आता तुम्ही कोसबाडून इथे आले, बरं वाटलं मला. मी कोसबाडून शिक्षण घेऊन आलो, आता कोसबाडवाले माझ्याकडनं शिक्षण घेतील. <laughs> कारण हे जे झाड आहे ना, हे मी तुम्हाला सांगतो तुमच्या प्रत्येक बांधावर लावून टाका पावसाळ्यामध्ये.
बरोबर.
तुम्ही त्याला पाणी द्यायची गरज नाही, खत द्यायची, औषध द्यायची गरज नाही, पण हे झाड 5 वर्षामध्ये तुम्हाला तुमचं घर हे उपाशी ठेवणार नाही.
बरोबर.
म्हणजे एवढा त्याचा फायदा आहे. म्हणजे इथे तुम्ही आंतर एवढ्याच भागामध्ये शेगट तुम्हाला दिसतोय, इथे फणस दिसतोय, इथे तुम्हाला मोगरा दिसतोय, इथे शिंदीचं झाड आहे, मागे माझ्या नारळ आहे,
हम्म. हो, मिश्र शेतीच.
हा आंबा आहे. मग तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही जागा मोफत नका घालू. तुम्ही जागा मोफत घालवता, एकाच पिकाकडे वाट बघत बसताय की आता हे पीक आल्यानंतर बघ आमचं काहीतरी होईल, भलं होईल.
बरोबर. हम्म. बरोबर. त्याच्यानंतर
मध्येच काहीतरी पाऊस आला, मध्येच काहीतरी गडबड झाली, तर हे पीक नाही तर हे देईल, हे नाही तर ते देईल.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने शेती करावी असं माझं म्हणणं आहे.
नियोजनबद्ध. हम्म. हम्म, बरोबर सांगतात.
आपण Sushavi Agro नवनवीन प्रयोग केले. त्याच्यामधले बघा, हे झाड कोकमचं आहे, कोकम.
कोकम.
त्याच्या बाजूला तुमच्या डहाणू तालुक्यातून आणलेला मी सफेद जाम आहे, हा सफेद जाम आहे. इथे हे लिंबूचं झाड आहे, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्याच बरोबर तिथे शिंदीचं झाड आहे आणि इथे बघितलं तर कढीपत्ता आहे.
कढीपत्ता.
ह्या एवढ्याच जागामध्ये तुम्हाला 5 झाड आहेत. आता 5 झाडं का, मला अनेक जण विचारतात. माझं म्हणणं आहे, कढीपत्ता जो आहे तो मला आज मार्केटमध्ये जातो, मला आज पैसे देणार आहे. सफेद जाम मला वर्षातून 2दा देणार आहे. कोकम वाढायला बराच वेळ लागणार आहे, तो मग ते वाढत राहील.
बरोबर.
लिंबू मला वर्षातून एकदा देणार आहे. म्हणजे वर्षाचं जे सर्कल आहे, ते जानेवारी महिन्यामध्ये मला हे पैसे देईल, फेब्रुवारी महिन्यात ते पैसे देईल, मार्च महिन्यामध्ये हे देईल, पण हे वर्षभर देईल. म्हणजे एकाच जागेत 5 झाडं लावली.
वर्ष.
बरोबर आपण मागे आलो तर इथे मोगरा आहे, इथे मोगरा आहे, मोगरा रोज जातोय.
बरोबर. मोगरा.
इथे हा कढीपत्ता आहे. हा कढीपत्ता तुम्ही बघा, म्हणजे त्याला ओरिजिनल, म्हणजे ज्याला आपण सेंद्रिय शेती बोलतो ना, सेंद्रिय, याला कुठल्याही प्रकारचं खत नाही आहे, याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक औषध नाही आहे, औषधी तो कढीपत्ता.
हो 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 हो.
आणि हा रोज मार्केटमध्ये जातोय, रोज जे काही पैसे असतील ते माझ्या घरामध्ये येतात. म्हणजे एकाच वेळेस तुम्ही ह्या लाईनमध्ये बघितलं, पहिलं झाड कोणतं आहे, कोकमचं आपण बघितलं, दुसरं झाड आपण बघितलं कढीपत्ता, तिसरं झाड मोगरा, बाजूला आपण बघितलं सफेद जाम, त्याच्या बाजूला बघितलं लिंबूचं झाड.
कोकम. कढीपत्ता.
आणि इथं तर तुम्ही अशी जर लाईनमध्ये बघितली, लिंबू, कोकम, तो तुमचं आता रेड जाम आहे, लाल जाम आहे, पुन्हा एक एक झाड वेगळं वेगळं.
शेवगा. जाम आहे, सफेद जाम.
कारण तुम्ही जसं सफेद जामची माझी शेती आहे, लिंबाची माझी शेती आहे, तर लिंबू तुम्हाला वर्षातून एकदाच पीक देणार आहे किंवा एकदा दोनदा तुम्हाला पीक येईल.
बरोबर. बरोबर.
नंतर काय करायचं आपण?
बरोबर.
आपला शेतकरी रोज जर शेतात जातोय, आपली उपजीविका शेतावर अवलंबून आहे, तर शेतामधून रोज काहीतरी निघाला पाहिजे आणि रोज काहीतरी मार्केटमध्ये गेलं पाहिजे. आता बघा, तिथे कोकम, इथे कढीपत्ता, इथे मोगरा, लगेच पपई,
कढीपत्ता, मोगरा, पपई.
लगेच इथे आहे, इथे पपई आहे. आता याच्यामध्ये किती आंतरपिकं झाली बघा, मोगरा झाला, कढीपत्ता झाला, पपई झाली. पपई तुम्हाला वर्षातून दोनदा तुम्हाला फळं देते, पण नंतर काय करायचं, ते 2 वर्ष पपईचं झाड जगतंय, 2 वर्ष ते काढल्यानंतर पुन्हा पपई लावली तर पुन्हा वर्षभर वाट बघायला लागेल.
हो ना. हो.
मग पपई काढू, पुन्हा लावू, पण तोपर्यंत मला मोगरा किंवा कढीपत्ता ही इन्कम देईल.
त्याच्यातून इन्कम मिळालं.
म्हणजे इन्कमचं सर्कल जे आहे ते तुमचं चालू राहील.
चलो.
शेतकऱ्याचं नेमकं तेच गणित चुकलंय की शेतकऱ्याला रोज पैसा हातात मिळत नाही.
बरोबर.
शेतकऱ्याला पहिली गोष्ट रोज हातात पैसा मिळत नाही, आणि जे पीक वर्षातून एकदा घेतोय त्याच्यामधून काय मिळेल याची गॅरंटी नाही.
आणि सिजनेबल असल्यामुळे काय होतं, भाव आपल्या हातामध्ये राहतो. आपण सांगलं सगळ्यांनी चवळी लावा, आता चवळीचा हंगाम आहे, सगळ्यांनी चवळी लावली, भाव पडला, विषय संपला. पण तुम्ही रेग्युलरली कढीपत्ता लावणारे शेतकरी आपल्याकडे किती सांगा? नाही आहे. कढीपत्ता लावणारे शेतकरी नाही. आम्ही तो प्रयोग केलाय. आमच्याकडे तुम्ही जर पुढे बघितलं सगळ्या तुम्हाला गवती चहा दिसेल. म्हणजे याच शेतामध्ये पुन्हा बाजूला आपण जर गेलो तर तिथे गवती चहा दिसतोय.
बरोबर.
हा, म्हणजे गवती चहा जो आहे तोही लावणारा कोण नाही आहे. आपण हे जे सगळं बघतोय याला बोलतात मिश्र शेती.
मिश्र शेती.
म्हणजे मिश्र शेती घेतल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. पूर्वी लावलेलं कढीपत्त्याचं झाड हे माझ्या डोक्याच्या वर झालंय. म्हणजे ती आपण पुढे जी झाडं लहान बघितली ज्याला गवती चहा खुडून चाललेला आहे बाहेर, म्हणजे तो रोज चालला जातोय. ही झाडं म्हणजे एक झाड तुम्ही जेवढा पाला खुडून नेताय, कढीपत्त्याचा पाला खुडून देताय, तेवढं ते फुटतंय आणि ते मोठं होतंय. म्हणजे त्याच्यामध्ये एकदा झाड लावलं कढीपत्त्याचं की तुम्हाला वर्षानुवर्ष ते उत्पन्न देत राहतं. पण आपण एकही कढीपत्त्याचं झाड आपण लावत नाही.
लावत नाही.
गवती चहा म्हणजे निव्वळ गवत आहे, पण तेही आपण कधी लावलं नाही. आणि ते गवती चहाला रोज मार्केटमध्ये लोक विकत घेतात. आता कोरोनामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी लोकांनी सगळ्यांनी गवती चहा करायला लागले. आमच्या बागेमध्ये आमचा जो भाव होता म्हणजे आम्ही 10 रुपये जोडी विकायचो, आम्ही 50 रुपये जोडी केली होती.
50 रुपये.
हा, 50 रुपये, कारण मिळतच नव्हता गवती चहा कुठे.
बरोबर.
आता आम्ही त्याच्यामध्ये आणखीन एक नवीन प्रयोग केला का ते पूर्ण गवती चहा वाळवला आणि त्याच्या 20 रुपये एक पॅकेट, म्हणजे 50 ग्रामचं पॅकेट आम्ही विकायला सुरुवात केली.
सुकले.
सुकलेला लोक घ्यायला सुरुवात केली त्यांनी. म्हणजे कढीपत्ता आम्ही लावलेला आहे. आता इथे तुम्हाला कढीपत्ता दिसतो, इथे मोगरा, तर तिकडे फिरव तुम्हाला तिथे पपई दिसतील. म्हणजे पपईचं पीक जे आता आहे ना हे जात आलेलं आहे, म्हणजे आता आमची सीझन संपलेली आहे.
संपत आहे.
आता आपण झाडं बघतोय, ही मिश्र शेती बघतोय, याच्यामधून तुम्हाला रोज पैसा हातामध्ये येतो.
मिळेल.
बरोबर. आता रोज पैसा जेव्हा आपल्या हातामध्ये येतो तेव्हा खरी मजा येते. म्हणजे रोज खेळता पैसा असला पाहिजे, 500-1000 का नाही, पण ते रोज जर शेतकऱ्याच्या मध्ये हातामध्ये आले तर त्याला स्वतःचे निर्णय स्वतः घेता येतात.
बरोबर.
त्याला दबून कोणाच्या हाताखाली राहता येत नाही, कोणाकडे हात पसरायची गरज लागत नाही. रोज आता हा बघा इथे आपण बसलोय, हा गवती चहा इथे उभे आहेत, हा फक्त तुम्ही बघून बघा, म्हणजे नॅचरल गवती चहा कसा असतो, कुठलंही खत औषध न देता.
न देता.
हां हां. आता ही गवती चहा आम्ही कुठे लावलेला आहे? टोकाला लावलेला आहे, म्हणजे जागाही तो अडत नाही
बरोबर.
आणि गवत आहे ते म्हणजे प्रचंड माजलंय. बघा तुम्ही किती मोठं होतंय. आता हे आम्ही कट करतो, म्हणजे जुड्या बनवतो आणि सकाळी मार्केटमध्ये पाठवतो, लोक विकत घेत आहेत. तर नॅचरल. आणि Sushavi Agroचं नाव झालं, त्यामुळे Sushavi Agroमध्ये या लोकांना माहिती का इथं नॅचरल मिळेल, त्याच्यामुळे इथे आम्ही सांगू तो भाव.
बरोबर.
हे पुन्हा एकदा सांगतो, शेतकऱ्याचे भाव पाडून घेतले जातात.
बरोबर.
आम्ही इथे तो प्रकार नाही आहे, सेंद्रिय शेती केलेली आहे. आमचा हा भाव आहे, म्हणजे आमच्याकडे पुढे भाजीपाला आहे, त्या भाजीपालामध्ये पण आम्ही सांगू तो भाव, म्हणजे भैयाने येऊन मला भाव नाही सांगायचा.
बरोबर.
तुम्हाला सेंद्रिय खायचं आहे, तुम्हाला चांगलं खायचं आहे, आम्हाला जे उत्पन्न खर्च जेवढा येतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त घेऊन आम्ही तुम्हाला देतोय. म्हणजे फार लुटमार पण नाही करायची, फार हव्यास पण नाही धरायचा. आपल्याला जेवढं लागतं. आता इथे बघा, इथे लगेच आंबा आहे, इथे आंबा आहे, इथे नारळ आहे, मागे जांभूळ आहे, तो तिथे आवळा आहे, आवळा आहे, काजू आहे, तिकडे चिकू आहे.
काजू आहे तिथे.
म्हणजे सगळी झाडं ह्या एका प्लॉटमध्ये आपण बसवलेले आहेत. आणि हे सगळं तुम्ही जिथे ज्या कोसबाडमधून आलोय, ज्या कोसबाडमधून आला त्या कोसबाडमधून मी शिकून आलोय. नावाचे आमचे शिक्षक होते, मोहन बारीने, तुम्ही ओळखत असाल. हां, तिथले जे सगळे कृषीचे प्राध्यापक मंडळी जी होती ती सगळ्यांकडून म्हणजे शिकलोय तेच आपण आता शेतकऱ्यांना सांगतोय. आपण तिकडे आता शेगड बघितला, त्याच्यामध्ये आंतरपिकं बघितली. आता इथलं आंतरपीक माझं जे आहे म्हणजे महत्त्वाचं जे पीक आहे माझ्याकडे तो सोनचाफा आहे. पण सोनचाफ्यामध्ये प्रवेश करताना मी त्याच्या गेटवर काय लावलंय, तर चिकू लावलाय. म्हणजे चिकू त्याला यायला आता सुरुवात झाली आहे, चिकू यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्या हे तमालपत्र आपण ज्याला बोलतो, म्हणजे जे कोकणामध्ये पिकवलं जातं, ज्याला आपण मसाल्याचं पान बोलतो, ते मसाल्याच्या पानाचे झाड बघा किती मोठं झालं 2 वर्षामध्ये.
हो. त्याला फुलंही आली.
त्याला फुलं म्हणजे अशी आता ही तमालपत्राची जवळजवळ माझ्या 101 झाडं असतील. हे कच्चं पान जरी भाजीत टाकलं तर भाजीचा सुवास हे होतं. पुन्हा आम्ही ही पानं वाळवतो, सुकवतो आणि ती विकतो.
सुकून.
आता इथे आपण आलो, इथे पुन्हा तोच प्रयोग आहे. इथे जेव्हा सोनचाफा लावला तेव्हा इथे मोगरा आहे, इथे सोनचाफा आहे.
हो.
आता हे सोनचाफा आणि मोगरा आमच्याकडे जेव्हा कृषी अधिकारी आले त्यांनी सांगितलं की तुम्हाला हे असं पीक घेण्यापेक्षा दोन झाडामधलं अंतर जे आहे ते तुम्ही 20 फूट ठेवलं पाहिजे. मी सांगितलं मान्य, आम्ही 20 फूट ठेवू. आम्ही 20 फूट तुम्हाला सोनचाफ्यामधलं अंतर पाहिजे. हा इथे सोनचाफा आहे, तो तिथे सोनचाफा आहे. मध्ये काय मी झोपायचं का शेतकऱ्यांनी? मधली जागा मी मोफत काय घालवायची?
बरोबर आहे.
मधली जागा तुम्ही मोफत घालवला. मग तिथे काय केलं आम्ही, मोगरा लावला. ज्यावेळेस मोगऱ्याची सीझन असते तेव्हा मोगरा मिळतो, ज्या सोनचाफ्याची सीझन असते तेव्हा सोनचाफा मिळतो. मग तुम्ही इथे जर बघितलं तर हा
आलेले आहेत बघा.
इथे सोनचाफा, मोगरा, सोनचाफा,
बरोबर.
म्हणजे ह्या सोनचाफ्यामध्ये आणि त्या सोनचाफ्यामध्ये जो फरक आहे म्हणजे 20 फुटाचं अंतर आहे, पण मधल्या अंतराचं काय करायचं?
बरोबर. बरोबर.
ज्यावेळेस हे मोठं होईल, आता याला कळ्या आहेत जरा याच्यामध्ये हे कळ्या आहेत बघा किती.
बरोबर. मस्त.
म्हणजे एक झाड, साधं गणित सांगतो, म्हणजे कोणी तुम्हाला शेतकरी सांगणार नाही किंवा जे उद्योग या पीक घेणार सांगणार नाही. या एका सोनचाफ्याच्या झाडाला साधारणतः 100 फुलं येतात. एक फूल 1 रुपयाला जात आहे.
बरोबर.
एक फुल 100, इथे 1000 झाड आहेत, लाख फुलं विकली गेली आपल्याला तर खर्च होत जाता 50,000 रुपये तुम्हाला नेट प्रॉफिट या धंद्यामध्ये आहे. कोणीच तुम्हाला सांगणार नाहीये.
आता याला तुम्हाला कळ्या म्हणजे हे प्रात्यक्षिक आहे, म्हणजे आपण हवेत नाही सांगत, तुम्ही कळ्या मोजा, तुम्ही फुलं मोजा.
हो ना, हो.
आणि समजा याचं पीक नाही येत तर आपण मोगरा बघूया, मोगऱ्याचं पीक येईल. म्हणजे पूर्ण तुम्ही जर बाग बघितली तर तुम्हाला इथे सोनचाफा आणि मोगरा हे तुम्हाला लावलेले दिसतील. इथे 1000 झाडं मोगऱ्याची लावली आहेत, 1000 झाडं गुलाबाची लावली आहेत, 1000 झाडं सोनचाफ्याची लावलेली आहेत. आणि पूर्ण जर बाग बघाल तर याला तर बघा, म्हणजे कुठलाच शेतकरी, आपल्या शेतकऱ्यांना काय चुकतं, एकदा लावला का विषय सोडून दिला. आमच्याकडे पूर्ण ड्रीप इरिगेशन आहे, म्हणून खाली जे दिसतंय ते कोंबड खत आहे, म्हणजे आम्ही कोंबड्या ज्या पाळल्यात त्या कोंबड्यांचं जे खत आहे ते इथेच जातं.
बरोबर. खत आहे.
पुन्हा हे कोंबड्या पूर्ण फॉर्मभर फिरत राहतात, त्यांचं खत त्यांना मिळतं.
हो हो हो.
म्हणजे आम्हाला दुसरं खत द्यायची गरज नाही. रासायनिक खतं आम्ही याला वापरत नाही. पूर्णतः शेती ही सेंद्रिय आहे आणि सेंद्रिय शेती असल्यामुळं त्यांचे तजेलपणा बघा किती आहे.
ऑर्गॅनिक. बरोबर. बरोबर.
तुम्ही खतं मारलेल्या, औषधं मारलेली जी झाडं असतात ती कधीही तुम्हाला चांगलं उत्पन्न देत नाही, तात्पुरतं देतात.
तात्पुरतं.
म्हणजे जोपर्यंत तुम्ही औषध डोस चालू आहे तोपर्यंत ठीक आहे, पण तुम्हाला कायमस्वरूपी पाहिजे असेल ह्या पद्धतीने जर आपल्याला फुल शेती वगैरे करायची असेल, आता ही सगळी फुलं आमची जातात. म्हणजे हे जे सोनचाफ्याचं फुल आहे त्याचा वास बघा तुम्ही, म्हणजे हे नॅचरल फुल आहे, हे नॅचरल आपल्याला फुल आहे. माझी हे जे शेतकरी बांधव आलेले आहेत त्यांच्या माध्यमातून मला सगळ्या शेतकऱ्यांना सांगणं आहे की आपण आंबा, काजू, चिकू, पेरू फक्त आता खाण्यापुरती लावा, आपण फुल शेतीकडे वळा. किंवा जसं आम्ही केलंय कढीपत्त्यापासून तर अगदी तुमच्या तमालपत्रापर्यंत, गवती चहापर्यंत, म्हणजे सगळी जी रोजची बाजारात जाणारी पिकं आहेत ती जर तुम्ही घेतली, म्हणजे सोनचाफा रोज सकाळी जातो तर त्या दुसऱ्या दिवशी त्या फुलाला काय किंमत नाही आहे, मोगऱ्याला दुसऱ्या दिवशी काही किंमत नाही आहे.
बरोबर. बरोबर.
तुम्ही तो रोज बाजारात गेला पाहिजे आणि रोज बाजारात गेल्यानंतर रोज पैसे आपल्या घरामध्ये आले पाहिजेत. तुम्ही जर ह्या पद्धतीने जर शेती केली आणि फार याला खर्च नाही, सोनचाफ्याला काय फार पाणी लागतं अशातला भाग नाही आहे, मोगऱ्याला फार पाणी लागतंय, खतं औषधं लागतात अशातला भाग नाही आहे. कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न. माझं तर म्हणणं आहे शेतकऱ्यांसाठी की जास्ती उत्पन्नाचा डोक्यात ठेवूच नका, आपल्या घरामध्ये रोज 1000 रुपये आले पाहिजेत या दृष्टीने शेतीचं नियोजन करा. त्याला रोज पैसे हातात येण्यासाठी आता इथे बघा चवली लावलेली आहे. जर ही सगळी चवली जर तुम्ही बघितली तर किती म्हणजे चांगल्या पद्धतीने, आणि याला कुठेही रासायनिक खतं किंवा औषधं आपण मारलेली नाही आहेत. हे कोंबडीचं खत आहे ते आहेत, आणि तसं चवली लावलेली नाही. तुम्ही जर हे उपटा बरं, हे उपट जरा थोडंसं, तर त्या साईडचा बघा मुळा आहे, हां तो आता हे बघा हा मुळा आहे, म्हणजे आम्ही नुसती चवली नाही विकणार, तर त्याच्याबरोबर हे मुळे आहे. आता हे छोटे आहेत पण हे छोटे थोडे मोठे झाले का आपण ते मार्केटमध्ये नेतोय. आणि हे पूर्णतः सेंद्रिय आहे, म्हणजे त्याचा पाळा बघा तुम्ही किती हिरवागार आहे, किंवा त्याच्यावर रोग नाही, कीड नाही, काय नाही आहे. म्हणजे एवढं नॅचरल जे आहे ते नॅचरल पद्धतीने आपण हे शेती लावतात. तर शेतकऱ्यांनी तुम्ही फक्त फळझाडांकडे बघत बसू नका, फळझाडं तुम्हाला लावायची तेवढी लावा, शिंदी लावा, त्याच्यामध्ये फणस लावा, काजू लावा, अगदी आता आम्ही जर ही पालेभाज्या लावतो त्याच्यामध्ये आंतरपीक मुळा फक्त चवली लावली नाही, आज चवळीला मार्केट आहे, उद्या मुळ्याला असेल, किंवा मुळा संपला तर उद्या चवळी संपेल, किंवा आणखी पुढे तुम्हाला भेंडे दिसतील, त्याच्यानंतर वांगी दिसतील. ही सगळ्यांची जी शेती आहे ही जर शेतकऱ्यांनी केली, म्हणजे मी सगळ्या शेतकऱ्यांना कोसबाडवरून जे शेतकरी आले त्यांच्यासाठी सांगताना तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की प्रत्येक शेतकऱ्याने हा भाजीपाल्याचं पीक घेतलं पाहिजे आणि प्रत्येकजण तो भावाच्या बाबतीत रडत नाही बसला पाहिजे. आपण जर सेंद्रिय पद्धतीने शेती केली तर तुमच्या शेतावर येऊन जे ग्राहक आहे तो खरेदी करतोय, म्हणजे आधी चोखंदल ग्राहक झालेला आहे, त्याला त्या औषधाचं, किड्यांचं, अगदी खतांचं जे रासायनिक पद्धती त्या पोटात जायला नको असं प्रत्येकाला वाटतंय आणि म्हणून तो सेंद्रिय पद्धतीचे भाजीपाला शोधतोय. आपण जर सेंद्रिय पद्धतीने जर पिकवलं तर तुम्हाला कस्टमर हा घरात येतोय. आपण म्हणजे खातोय ते कुठेतरी रासायनिक नकोय, आपणही नॅचरल खाल्लं पाहिजे. म्हणजे आपण तुम्ही सगळे आदिवासी आहेत का?
हो.
हां, सगळी आदिवासी माणसं बघा स्ट्रॉंग आहेत. ती कारण काय, तर ती कंदमुळं खातात, रानात फिरतात, बिना चपलीच्या फिरतात आणि त्यांचं आयुष्य पण जास्त असतं. म्हणजे कोरोना सगळ्यांना झाला, आदिवासी माणसांना फार कमी प्रमाणात झाला, फार कमी म्हणजे नाहीच्या बरोबर. म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी माणूस एकही मेलेला नाही म्हणजे कोरोनाने, बाकीचे शेकडोंच्या संख्येने मेले. त्यांची रोगप्रतिकारक शक्ती का, तर ते नॅचरल खातात. आणि ह्या नॅचरल पद्धती म्हणजे गावठी अंडी खा, गावठी भाजीपाला खा, अगदी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला भाजीपाला खाला तर आपल्याला त्याच्यामध्ये कुठलाही प्रकारचा रोग वगैरे होत नाही.
सर, आमच्याकडे पाटाचं पाणी येतं. बरेच शेतकरी भाताचं पीक परंपरागत उन्हाळी घेतात.
हो.
काही शेतकरी आता हौसेने भाजीपाला करायला लागले.
हम्म.
आता अडचण इथे आली, ढोरं आमची, पण ती ढोरं मोकाट सुटलेली.
हम्म. हम्म. हम्म.
आज आमच्याकडे जे शेतकरी लागवड करतायत, ज्यांची ढोरं आहेत त्यांच्याशी नेहमी भांडणं होतात.
हम्म.
मी ग्रामपंचायतीला अर्ज केला की बाबा हे ढोरांच्या बंदोबस्तासाठी काहीतरी कारवाई करा.
हम्म. हम्म.
सरपंच मला म्हणतो की लोक ऐकत नाही.
हम्म.
मग आता लोक ऐकत नाही, सरपंच तुला अधिकार दिले, ढोरं आपली, भाजीपाला पिकवणारे शेतकरी आपलं, सगळं आपलं आहे, तरी पण ती इच्छाशक्ती आमचा राजकीय हेतूनी प्रेरित असेल कसा असेल तो सरपंच दाखवत नाही.
हम्म.
तर हे कुठेतरी बदल होत नाहीत. तर याच्यासाठी आपल्या माध्यमातून जरा सांगायला पाहिजे त्यांना की जे कोणी आपला व्हिडिओ बघतील की त्यांनी समजायला पाहिजे.
हम्म.
आणि ही गोष्ट काय माझ्या एकाच गावाची नाही, डहाणू तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये हीच परिस्थिती आहे.
ते सगळ्या पूर्ण हम्म.
आणि शेवटी काय आहे, जे मोठे बागायतदार आहेत त्यांच्याकडे पण हीच परिस्थिती आहे.
हम्म.
मग औषधं मारणं, ढोरं मरणं हे सगळे प्रकार होतात. तर या संदर्भात शासन पण काय लक्ष देत नाही. तर
नाही, ही सगळी जी आहे ना ही विकृती आहे. म्हणजे एखाद्याने जर झाडं लावली तर ती कापून टाकणं, त्याच्यावर औषध फवारणी करणं, किंवा गुरांना काहीतरी त्रास देणं, किंवा गुरांशी सोडणं, लोकांचा भाजीपाला करणं, खाणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या राजकीय इच्छाशक्ती जी आहे, म्हणजे तुमच्याकडे पाटाचं पाणी प्रचंड आहे. म्हणजे सूर्या प्रकल्प झाला त्याच्यामध्ये शंकरनम म्हणून तिथे जेव्हा मंत्री होते तेव्हा त्यांना मी प्रश्न विचारला होता, त्यांनी खूप चांगलं उत्तर दिलं होतं की आमच्याकडे बोलतो आदिवासी माणूस जो आहे तो सांगतो हे देवाचं पाणी, देवाचा पाणी देवाने दिला ना, त्या जसा आहे तसा वाहत गेला, त्याचा काय आम्ही वापर केला नाही.
हो ना, हम्म. उपयोग केला नाही.
म्हणजे त्या पाण्याचा उपयोगच नाही केला हो.
हो ना.
ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी भाजीपाला पिकवा. आणि ही जी डोरं गुरं जे सगळं आहे ह्या लोकांचा बंदोबस्त, म्हणजे जी मानसिकता जी आहे ना ती बदलली पाहिजे. म्हणजे गाव कमिटी असेल, गावाचे सरपंच असतील, राजकीय पक्ष असतील किंवा आणखीन पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार असेल, कृषी खातं असेल, तुम्हाला कायदे प्रचंड कडक आहेत. शेतकऱ्याचं जर नुकसान झालं म्हणजे आता मोदी सरकारने जे कायदे केले ते प्रचंड कडक केलेले आहेत. तुम्ही फक्त तिथपर्यंत पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला पाहिजे, तुम्ही त्या तहसीलदारापर्यंत गेला पाहिजे, तुम्ही त्या कंप्लेंट. पण आपण काय करतो, भांडण काय करायचं म्हणजे अख्खं शेत खालत चालेल पण आपण भांडण करायला, वाद घालायला तयार नाही.
हा, वाद घालायचे नाही नाही.
पण जर भावाची जमीन असेल किंवा भावाचा हिस्सेवाटी असेल तर आपण कोयत्या कुऱ्हाड्या घेऊन निघतो. म्हणजे आपल्या ज्या मानसिकता पूर्वीच्या ज्या आहेत ना त्या अजून पण आहेत.
त्यात
म्हणून ज्यांची ढोरं गुरं असतील त्यांनी ते सोडू नयेत आणि सोडली तर ती तुरुंगात टाकली पाहिजे, म्हणजे आपण त्याला कोंडवाड्यात टाकली पाहिजे, त्यांना दंड केला पाहिजे, त्याला सक्षम ग्रामपंचायत पाहिजे.
कोंडवाडा म्हणतो.
तुम्ही सांगता सरपंच ऐकत नाही, सरपंच जेव्हा ऐकत नाही तेव्हा सरपंच हा पैसे देऊन निवडून आलेला असतो किंवा आपण चुकीच्या माणसाला निवडून दिलेलं असतं.
दिलेला असतो.
आपण चुकीची माणसं का निवडून द्यायची? आपला शेतीचं भलं करणारा, आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला अशा लोकांना जर मतदान केलं, त्यांना जर निवडून दिलं, म्हणजे माझं तर नेहमी सांगणं असतं की जो ज्याला लाज लज्जा आबरू शरम आहे, ते थोडाफार कोणतरी बोलला जाताना कसाला हा सरपंच चोर आहे, त्याला लाज वाटली तर झोपला पाहिजे, अशा माणसाला निवडून द्या. आपण काय करतो, पैसे ज्याच्याकडे त्याला निवडून देतो, आपण राजकीय पक्षवाला आहे त्याला निवडून देतो. माझं म्हणणं आहे लाज लज्जा आबरू शरम ज्याला आहे ना त्याला निवडून द्या, म्हणजे तो पैसे खाताना विचार करेल, न्याय देताना विचार करेल, तो सगळ्याच गोष्टीचा विचार करेल. आपण राजकीय पक्षाचा कार्यकर्ता निवडतो किंवा श्रीमंताचा पोरगा निवडतो, पैसे घेऊन त्यांना मतदान करतो आणि सामान्य माणूस, चांगला माणूस असेल त्याला आपण निवडणुकीत पाडतो आणि पुन्हा सांगतो की हा सरपंच बरोबर नाही, त्यांनी तुम्हाला विकतच घेतलंय हो, पैसे देऊनच खरेदी केलाय, तो फक्त पैसेच वसुली करणार.
पाडतो.
तो अगदी तुमची भांडणं लावण्यापासून तर तुमचा उद्ध्वस्त होण्यापर्यंत करा. आपल्या समाजामध्ये एक मोठी खोड आहे की आपण मोठे झालोय ना, खालच्या माणसाला मोठा नाही होऊन द्यायचा, आपण मोठं झालो पाहिजे. आणि त्यामुळे झालं काय, गरीब गरीब राहिला, श्रीमंत श्रीमंत झाले.